शिरूर मतदारसंघातून जसं तुम्ही आता ठीक आहे माझ्या नावाचा उल्लेख केला, तिथून माजी आमदार विलास लांडे पाटील ज्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेसाठी तयारी केलेली होती, दोन हजार चौदाची लोकसभा, नऊची लोकसभा असेल, अनेक लोकसभांचा त्यांना त्या ठिकाणी दांडगा अनुभव आहे, ते देखील इच्छुक आहेत, त्यांचा काही तुम्हाला संपर्क आहे का? आणि आढळराव पाटील ज्या पद्धतीने शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन लढणार आहे, हे सगळ्यांकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही, मध्यंतरी का मध्यंतरी काळात मला विलास लांडे पाटलांचा आमचं बोलणं झालेलं होतं आणि वेळ प्र प्रसंगी विलास लांडे पाटलांनी राजकारण त्यांनी बरेच वर्षापासून चांगल्या पद्धतीने पाहिलेलं आहे, पण यावेळेस राजकारण ते बघितलेले आहेत. निष्ठा आणि पक्ष हा प्रकार राहिला नाही, निवडून कसं येईल हा प्रकार चालतो, म्हणून त्यांनीसुद्धा आम्हाला संवाद साधला आणि आम्ही वेळ पडलं तर आम्ही विलास लांडे पाटलांना विनंती करू की तुम्ही वंचित कोण लढता का, त्यांनाही सुद्धा सांगू आणि ती इच्छुक आहेत लढण्यासाठी, एवढं मला माहिती आहे. आणि मला वाटतं की विलास लांडे पाटलांचा विचार झाला पाहिजे, कारण की याने कित्येक वर्षापासून ते काम करतात त्या ह्याच्यामध्ये, त्यामुळं झालं पाहिजे. जर नाही झालं तर शेवटी ते आम्ही तुम्हाला पण ऑफर दिलेले आहे अतुलजी. आमचं मत काय आहे की आमचं एकच मत आहे की शिरूर मतदारसंघामध्ये जर समजा सगळे पक्षातले उतरत उतरत असतील की वेगवेगळ्या पद्धतीचे एकाच गटातले तीन तीन मा तीन तीन उमेदवार, तर आमचं एकच गट आहे वंचित बहुजन आघाडी. आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद एवढी मोठी आहे, आता तुम्हाला अतुलजी तुम्हाला खोटं बोलतो, जो कोणी उमेदवार उभा करेल तो उमेदवार तिथं निवडून येईल, एवढा असं आम्ही एवढं आम्ही आमच्या चांगल्या पद्धतीने सांगू शकतो, तो निवडून येणार.
बरं.